हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे शनिवार आणि शनिवार असून देखील सुद्धा मी घरी नाश्ता नाही केलेला. शनिवारच्या दिवशी मिस्टरांना सुट्टी असते तेव्हासुद्धा मी त्यांना बाहेरूनच नाश्ता आणायला सांगितला. काय होतं ना, काय हरकत आहे एखाद्या दिवशी जर बाहेरून नाश्ता मागवला तर आपल्यालाही एखाद्या वेळेस किचनला थोड्या वेळासाठी का होईना सुट्टी मिळाली तर काय हरकत आहे ना, असं मला वाटलं. म्हणून आज मी मिस्टरांना सांगितले की आज बाहेरूनच नाश्ता मागवूया. तर नाश्त्यामध्ये आज मिस्टरांनी मागव म्हणजे घेऊन आलेले आहेत, स्पंज डोसा मागवला होता आणि वेदांतला खायचा होता मसाला डोसा, तर त्याच्यासाठी मसाला डोसा आणि मिस्टरांसाठी त्यांनी आणलेले आहेत मेंदूवडे. तर अशा प्रकारचा आज आमचा टेस्टी टेस्टी असा नाश्ता मिस्टरांनी आणलेला आहे. तर आज मला थोडीशी का होईना पण किचनला सुट्टी मिळाली तर खूप खुश झाले मी. आणि तिकडे ते दीपक तर चालूच होऊन गेले, अगदी त्यांना नाश्त्याला म्हणजे भूकच लागलेली होती त्यांना, तर ते लगेच किचनवरतीच सुरू होऊन गेलेले होते खाण्यासाठी. तर वेदांतला बोलले की चल प्लेट्स उचल आणि आपण आता हॉलमध्ये बसूया. आणि ॲक्च्युली घाईघाईत मिस्टरांचं घाईघाईत खाण्याचं कारण पण हेच होतं की त्यांना जायचं आहे बाहेर, थोडं काम आहे, कुकर वगैरे पण रिपेअर करायचं, तर त्यासाठी त्यांना जायचं होतं. त्यामुळे ते सोप्या किचनवरती सुरू होऊन गेले होते नाश्त्यासाठी. आणि ते ज्या पद्धतीने खात होते तर त्यांचं शूट घेणं मला काही ते थांबवलं गेलं नाही. तर आता इथे वेदांत वाट बघतोय की मम्मी कधी मोबाईल खाली ठेवते आणि आता मला कधी नाश्त्याला सर्व करते. तर आता इथे वेदांतने सगळं काही ओपन केलेलं आहे. तुम्हाला मी आता मस्तपैकी असं तुमच्या पण तोंडाला पाणी सुटण्यासाठी पुन्हा एकदा मी दाखवते की काय काय मिस्टरांनी आणलेलं आहे. तर चला आता वेदांतला खूप भूक लागलेली आहे, मी आता सर्व करायला घेते. आणि मस्तपैकी असं भरपूर सारं असं सांबार पण होतं आणि शेंगदाण्याची सॉरी आपली हिरवी जी चटणी असते तीसुद्धा चटणी सोबतच दिलेली होती. तर क्वांटिटी मस्त अशी छानशी क्वांटिटी मिळालेली होती की नाश्ता नाही तर असं वाटत होतं की जेवणासारखं पोट भरणार होतं. तर आता इथे मिस्टर निघाले, त्यांना खूप सारी अशी घाई झालेली आहे. शनिवार असून सुद्धा त्यांना काही शांतता नसते, करायचं होतं त्यांना कुकर कुकर रिपेअरिंग, तर ते आता चालले आहे कुकर रिपेअरिंग करण्यासाठी. आणि इथे आता मी करते आहे चटणी सर्व. तर काय वाटतं तुम्हाला मैत्रिणींनो की एक दिवस किचनला आपल्याला सुट्टी हवीच की नको, बरोबर आहे की नाही? तर मी म्हटलं आज चला किचनला आज सुट्टीच घेऊया. आणि तुम्हाला वेदांतकडे बघून असं वाटतंय का की वेदांत आजारी आहे म्हणून? तर वेदांतला तीन दिवस झाले, तुम्ही माझ्या मागच्या पण ब्लॉगमध्ये बघितलं असणार आहे, वेदांत प्रचंड असा आजारी आहे. पण वेदांतच्या बिहेवियरवरून तर तुम्हाला वाटतच नसणार आहे की तो आजारी आहे असं. त्याचा एक हा पॉईंट आहे तो खूप छान आहे की तो आजारी असला ना तर आजारीसारखं त्याला फील स्वतःला तो करून घेत नाही, हॅपी राहण्याचा तो प्रयत्न करत असतो. तर चला या तुम्ही पण आता मस्त नाश्ता करण्यासाठी.
झाला बाबा नाश्ता, एकदम पोटभर असा नाश्ता करून झालेला आहे. आणि आता नाश्ता झाल्यानंतर काय बरं, तर आता मला ठेवायचा आहे चहा. तर बाहेर पावसाचं वातावरण म्हटलं ना की चहाची सवय मला जी सोडायची आहे ती अजून वाढत चालली आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की बाहेरचं वातावरण, पावसाच्या वातावरणात खूप छान असा खूप वेळा चहा प्यावासा वाटतो. त्यानंतर मी तुमच्यासोबत हे शेअर करेल की मी चहापत्ती कोणती यूज करते. तर मी इथे ना चॉकलेटी चहापत्ती यूज करत असते. खूप छान फ्लेवरीचा असतो, मस्त असा. याच्यामध्ये दोन फ्लेवर मिळतात, एक गुलाबी मिक्सचर मिळते आणि एक चॉकलेटी फ्लेवर मिळतो. तो मी कधी एखाद्या महिन्यात चॉकलेटी फ्लेवर घेते तर एखाद्या महिन्यामध्ये गुलाबी फ्लेवरचा चहापत्ती मी ही वापरत असते. हा आहे ड्रायफ्रूट्सचा डब्बा. मी याच्या आधीही हा जो टिफिन आहे तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर यामध्ये मी ठेवलेली असते वेलची पूड. तर वेलची पूड मी करूनच ठेवत असते, कधी इमर्जन्सीला आपल्याला कामं येते आणि घाईच्या वेळेस तर ती कामं येतच असते. पण असं काही नाही की घाईच्याच वेळेस, पण मी पूड ही वेलचीची पूड ही करून ठेवतच असते. त्यानंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये अद्रक टाकून चहा पिला नाही तर काही चहा पिल्यासारखं वाटतच नाही, हो की नाही? तर अद्रक किसून वगैरे टाकलं, चहा मस्तपैकी असा उकळत होता. तोपर्यंत काय केलं की थोडंसं दूध उरलेलं होतं ना, तर मग ते एका फुलपात्र्यामध्ये काढून घेतलं. एवढं मोठं पातेलं फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा फुलपात्र्यामध्येच ठेवलेलं बरं. वेदांतला दूध द्यायचं होतं, पण वेदांतचा नाश्ता खूप हेवी झालेला, त्यामुळे वेदांतला काही दूध दिलेलं नाही आणि त्याला थोडंसं सर्दी आणि कफचा पण त्रास आहे, तर त्या वेळेस दूध देणं शक्यतो मी टाळतच असते. तर आता इथे मस्त माझा चहा उकळलेला आहे आणि मला ना गॅस कमी जास्त कमी जास्त करून अशा पद्धतीने गॅ चहा उकळायला ना खूप आवडतो बरं का. छान पण मजा पण वाटते मला तसा चहा उकळायला. आणि चहा उकळला ना, चांगल्या प्रकारे उकळला की त्याची टेस्ट पण एकदम छान येत असते. तर चला, नाश्त्याला तर काही तुम्ही आले नाही, ॲटलिस्ट चहा घेण्यासाठी तरी या. चहा प्यायला माझा चहा रेडी झालेला आहे. तर चला, चहा थंड होईपर्यंत आहे ना एक काम करते, ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मला वेदांतला द्यायची आहे वाफ. त्याला जी काही सर्दी आणि कफ झालेली तर त्याच्यासाठी मी जी वाफ घरीच तयार करत असते तीच तुमच्यासोबत आता मी शेअर करते. ते एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. ॲक्च्युली कालच मी त्याला ही वाफ दिलेली आहे, पण आज तुमच्यासोबत ती शेअर करावीशी वाटली म्हणून कालचंच पाणी मी यूज करते, कारण कालच्या पाण्यामध्ये सुद्धा ही जी ट्यूब तुम्हाला दाखवली ती आणि व्हिक्स ऑलरेडी ॲड आहे. तर आता ही कसली ट्यूब आहे, तर ही ट्यूब आहे निलगिरी तेलाची. तर निलगिरीचं तेल आहे ना सर्दी आणि कफावर खूप कारागीर आहे, छानपैकी प्रभाव आणत असतं. आपला घसा वगैरे याच्याने खूप पटकन मोकळा होतो आणि कफ पण थोडासा मोकळा व्हायला हेल्प होते. त्यानंतर मी इथे व्हिक्सचा वापर करते. निलगिरीचं तेल आणि व्हिक्स हे दोन्ही इंग्रेडियंट्स आहे ना पाण्यामध्ये टाकून घेते आणि छानपैकी त्याला उकळी आणत असते. तर आता प्रत्येकच वेळेस दवाखान्यामध्ये आपल्याला जायला जमेलच असं नाही, तर दवाखान्याचा तर इलाज करायचा असतो ते तर नाही सोडायचं, पण हे अशा प्रकारे घरगुती उपायसुद्धा आपण आपल्या मुलांवरती करू शकतो, जेणेकरून जास्त काही प्रॉब्लेम व्हायच्या आत जो काही आजार आहे तो लवकर आटोक्यात येऊ शकतो. सर्दीचं तर भयंकर टेन्शन असतं, कारण जेवढी सर्दी वाढेल ना तेवढी छातीमध्ये तर निमोनिया होण्याचं लक्षण, निमोनिया होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तर मी ह्या घरगुती उपाय तर नक्की करतच असते. तर चला आता इथे माझं पाणी वगैरे ते उकळून झालेलं आहे. जे काही वाफ तयार करायची आपल्याला वेदांतला मला जी काही वाफ द्यायची त्याचं पाणी एकीकडे उकळते, तोपर्यंत मी आता इथे वेदांतला सांगते की व्यवस्थित बस, कारण की थोडंसं रिस्की पण आहे, गरम पाणी अंगावर सांडण्याचे वगैरे चान्सेस असतात. त्यामुळे मग वेदांतला आधीच मी प्रिपेअर करून ठेवते आहे, व्यवस्थितपणे त्याला सेट व्हायला सांगते, जेणेकरून पाण्याला धक्का वगैरे लागता कामा नये. ते वेदांतला काल पण ही वाफ दिली होती, तर वेदांतला आता थोडीफार तरी आयडिया आलेली आहे की कशी वाफ घ्यायची आहे किंवा काय. तर चला आता इथे मी घेऊन येते <laughs> पाणी, तोपर्यंत तुम्ही वेदांची नाटकं बघा. मी तुम्हाला आधी पण बोलले की वेदांत कोणत्या अँगलने आजारी वाटतो बरं, पण आजारी आहे तो खरंच खूप, त्याला सर्दीने हैराण झालेला आहे अक्षरशः तो. तर चला आता मी पाणी आणलेलं ना, आता तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. फक्त थोडंसं रिस्की आहे, पाणी गरम असतं, त्यामुळे तुम्ही थोडीशी काळजी घ्यायची आहे. वेदांची नौटंकी काही इथे संपत नाही. तर अशा प्रकारे पूर्णपणे आपलं ब्लँकेट किंवा एखादं टॉवेलने तुम्हा तुम तुमच्याकडे जी पण वस्तू असेल त्याच्याने तुम्ही पूर्णपणे कवर करून घ्यायचं आहे आणि त्याला श्वास आतमध्ये घेऊन बाहेर सोडायला लावायचा आहे. ती वाफ पूर्णपणे तोंडात जाईल अशा प्र पद्धतीने तोंडा पूर्णपणे आ करायचा आहे आपल्याला. आता इथे मला वेदांतला वाफ द्यायची, त्याला पूर्णपणे कवर करायचे, त्यामुळे कशा प्रकारे वाफ घ्यायची घेतोय तो हे तुम्हाला मी डायरेक्ट दाखवू शकत नाही आहे, पण मी सांगते त्याप्रमाणे करा तुम्ही, की तोंड पूर्णपणे आ करायला लावायचं आहे मुलाला आणि मध्ये श्वास घ्यायला लावायचा, जेणेकरून ती वाफ पूर्ण घशापर्यंत जाणार आणि छातीपर्यंत पोहोचली ना की जी काही सर्दी वगैरे आहे ती कमी होण्यास होण्याला मदत होत असते. तर आता इथे पाणी पूर्ण थंड झाले, त्यातून काही वाफा वगैरे येत नव्हत्या. तर मग वेदांत बोलला की बस आता झाली माझी वाफ घेऊन. जवळजवळ पाच एकच मिनटं ती वाफ घेण्याचा अर्थ असतो. त्यानंतर म्हटलं चला आता नाश्ता वगैरे पण झालेला आहे, वेदांतला औषधं पण देऊन घेते, कारण की सकाळची पण औषधं आहे वेदांची. आजचा वेदांचा तिसरा दिवस आहे तापाचा, जर नाहीच उतरला तर मी आता त्याचं ब्लड ब्लड आणि युरिन हे चेक करून घेईल आणि मग बघते पुढे काय होतंय ते. पण औषधांनी जेवढा फरक पडला तेवढं ठीक आहे, नाहीतर मग पुढे ॲडमिट करायची वेळ आली तर मग सांगू शकत नाही. पण ती वेळ येऊ नये त्याआधीच मी काळजी तर घेतेच आहे त्याची, कारण वातावरणच इतकं खराब आहे बाहेरचं, तर बाहेरच्या वातावरणामुळे ना मुलं हे आजारी पडतातच. आता इथे वेदांतला औषधं वगैरे देऊन झालेली आहे. जरी मी विक्सची त्याला वाफ दिलेली, निलगिरीची तेलाची वाफ जरी दिलेली आहे तरी मी आता इथे त्याच्या पूर्ण छातीला, नाकाला वगैरे व्यवस्थित विक्स वगैरे लावून घेते आणि त्याला झोपवून घेते. तर चला फ्रेंड्स, काय वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आज दिवसभरामधलं जास्त काही शूट केलेलं नाही आहे, कारण की थोडं वेदांतला वेळ पण द्यायचा आहे मला, त्याची तब्येत सर्वात महत्त्वाची आहे, त्यामुळे आज काही जास्त शूट केलेलं नाही आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.